गणेशोत्सवानिमित्त नवरात्र शिवाजी उदय मंडळ पाटखळ यांच्या वतीने ज्वलंत भूताचा देखावा तयार करण्यात आलेला आहे. हा देखावा पाहण्यासाठी पंचक्रोशीतील आणि तालुक्यातील नागरिकांनी तुफान गर्दी केलेली आहे. यासाठी नवरात्र शिवाजी उदय मंडळ पाटखळ या मंडळातील सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद, लहान मोठ्या कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेऊन हा देखावा तयार केलेला आहे. गावातील सर्व नागरिकांकडून कौतुक होत आहे.
ए, कसं झालंय सगळं? कसं वाटलं तुम्हाला? डेकोरेशन कसं झालंय? झालं ना चांगलं?